की काल आमच्या गावचे लोकप्रिय सरपंच गोविंद बापू ससाने यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी OBC sale Kaij तालुक्याच्या अध्यक्षपदी आदरणीय आडसकर साहेब, आदरणीय ऋषीभैया आडसकर साहेब व जिल्हाध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळात आमच्या गावचे सरपंच OBC सेलचं जी तालुका अध्यक्षपद भेटलेले त्यांना, त्या पद्धतीने त्यांची कार्यपद्धती राहील. नुकत्याच एक आठवड्या झाला असेल त्यांचा प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आदरणीय आडसकर साहेबाच्या आदेशानुसार व मार्गदर्शनाखाली झालेला आहे. या पत्रकार परिषदमध्ये प्रस्तावना करताना मला एवढंच खुलासा करायचा आहे की या पदाला जातीय चष्म्यातून न बघता हे पद म्हणजे गोविंद ससानेला जिम्मेदारी 18 पगड जाती धर्म समाज घेऊन चालण्यासाठी या तालुक्यात त्यांना या पदाचं कार्यपद्धती करावं लागेल. आणि विशेष करून आमचं गाव जी सोनी जवळ आहे ते 18 पगड जातीचं आहे. आमच्या गावात सुरुवातीपासून अंदाजे 1981 पासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. आता माग छत्रपती शिवाजी महाराजांची मावळे व आम्ही सर्व असतील गावकरी, सगळे समाजाचे, जाती धर्माचे, सर्वांनी मदत करून सर्वांच्या अपेक्षा गावकऱ्यांच्या पूर्ण झाल्या. महाराष्ट्राचे ज्यांनी स्वराज्य निर्माण केलं असे छत्रपती शिवाजी महाराज यांचा सुद्धा पुतळा आमच्या गावात आहे. म्हणजे आमची जिम्मेदारी वाढली आता गावालीची. 2 पुतळे आमच्या गावात झाले, आमची जिम्मेदारी वाढली. त्याच पद्धतीनं त्याचा PTR नव्हता. गोविंद ससाने ज्यावेळेस या पदावर आले, ग्रामपंचायत मध्ये सरपंच म्हणून विराजमान झाले, त्यांनी त्याचा PTR तयार केला व वेळोवेळी जी कमिटी होती छत्रपती शिवाजी महाराज पुतळा कमिटी, त्यांना वेळोवेळी गोविंद ससानेने मदत केली. आम्ही ग्रामपंचायत सदस्य म्हणून आम्ही सुद्धा मदत केली. गावातल्या 18 पगड जातीचे युवा असतील, नागरिक असतील, यांनी सर्वांनी मदत केली. या पत्रकार परिषदेत घ्यायचं एवढंच विषय होता की गोविंद ससानेला तालुक्याची जबाबदारी आता आहे, तालुका अध्यक्षपद. तर याचा विषय एवढाच आहे की त्यांनी येणाऱ्या काळामध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जी सर्वेसर्वा आहे आदरणीय नामदार उपमुख्यमंत्री या राज्याचे अजितदादा पवार साहेब व बीड जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते तथा आंबा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेब व युवकांचे हृदयस्थान पंचायत समितीचे माजी उपसभापती तथा अंबेजोगाई सहकारी साखर कारखान्याचे संचालक आदरणीय ऋषिकेश आडसकर भैयासाहेब यांच्या विचारावर, पक्षाच्या विचारावर 18 पगड जातीला गोविंदराव ससाने हे घेऊन चलतील अशी गावकरी म्हणून मला अपेक्षा आहे आणि त्या तोडीस तोड त्यांनी काम करावे. पुढचं मनोगत गोविंदराव बोलतील.
प्रथमतः सर्व माझ्या सोनीजवळ्यातील आणि तालुक्यातील सर्व नागरिकांना मनापासून खूप खूप धन्यवाद. मला आज पत्रकार परिषद घ्यायचं कारण आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री बीड यांनी आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेब आणि ऋषीभैया आडसकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये मला पक्षामध्ये घेतलं आणि लागलीच त्यांनी तालुक्याची ओबीसी सेल तालुकाध्यक्ष याची जिम्मेदारी दिली. मला सांगायचंय, आजच्या वेळेमध्ये शेतकऱ्यांना खूप मोठ्या संकटाला सामोरं जावं लागतंय. आज प्रत्येकाचे जनावर वाहून गेलेले आहेत, शेतातील तोंडाला आलेलं पीक वाहून गेलेलं आहे, काढणीस आलेलं पीक गेलेलं आहे. तर हे सगळे जे प्रश्न आहेत ते एकदम गंभीर स्वरूपाचे झालेले आहेत. तर आमच्या ह्या पदाच्या माध्यमातून आम्ही शासनाकडे, अजितदादाकडे या शेतकऱ्यांना कसं जास्तीत जास्त मदत भेटणार आहे यासाठी प्रयत्न करणार आहेत. काल आमचे नेते आदरणीय आडसकर साहेब यांनी तहसीलला निवेदन दिलंय. रात्री 12-12, 1-1 वाजेपर्यंत शेतकऱ्याच्या बांधावरती गेले आणि बांधावरती जाऊन त्यांनी तहसीलदार साहेबांना सांगितलं की माझ्या शेतकऱ्याला की काहीतरी शासनाकडून लाभ मिळवून द्या. तसं मला नक्की भरोसा आहे की आडसकर साहेब पालकमंत्री अजितदादाच्याही कानावर टाकणार आहेत आणि नक्की शेतकऱ्याला येणाऱ्या काळामध्ये लाभ मिळणार आहे. दुसरं सांगायचंय, आता मीना सरनं प्रस्तावना केल्याप्रमाणे या पदाला जातीय चष्म्यातून न बघता ओबीसी तालुकाध्यक्ष या पदाला पुरेपूर आज गावागावामध्ये सर्वात जास्त समस्या भेडसावणारी कोणती झाली तर समाजामध्ये तेढ निर्माण झालेली आहे. एवढं तेढ निर्माण झालंय की दोन समाज समोरासमोर आल्यामुळं एकमेकाला बोलायला कोणी तयार होई नाही. तर आपल्याला या पदाच्या माध्यमातून दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही आणि शांतता समाजामध्ये कशी राहील आणि जास्तीत जास्त आपल्याला विकासावर लक्ष कसं केंद्रित करता येईल हे आपल्याला बघायचंय. त्याच्यामुळं कुणीही कुठल्याही अडचणीला असं नाही बोलायला पाहिजे की बाबा हे ओबीसीचे तालुकाध्यक्ष आहेत, दुसऱ्याकडे जायला पाहिजे, तिसऱ्याकडे जायला पाहिजे, असं नाही. प्रत्येकाचं 18 पगड जाती ज्या गावागावामध्ये राहतात पूर्ण तालुक्यामध्ये, त्यांनी प्रत्येकानं आपल्या ज्या समस्या असतील त्या समस्या कानावर घातल्या पाहिजेत आणि त्या समस्याला नक्कीच आम्ही अजितदादाच्या माध्यमातून, आडसकर साहेबाच्या माध्यमातून सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. मला अजून दुसरा एक बोलायचंय, गावागावामध्ये प्रत्येक विषयी आता फक्त काय आहे, चर्चेचाच विषय बनलेला आहे. तर मला तरुणांनाही सांगायचंय की चर्चा न करता तुम्ही उद्योगधंद्याकडे वळा, तुम्ही विकासाकडे वळा. आज प्रत्येकाकडे मोबाईल आहे. 2 जीबीचा नेट टाकला, पॅक टाकला तरीही तो नेट पॅक रात्रीपर्यंत संपून जात आहे. तर याला पैसे आणायचेत कुठून? तर ती पैसे आणण्यासाठी आपल्याला विकासाकडे लक्ष द्यावं लागणार आहे आणि विकास हाच आपल्याला पुढे घेऊन जाणार आहे. त्याच्यामुळं दोन समाजात जी दरी निर्माण झालेली त्याच्यावरती येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आडसकर साहेबांच्या माध्यमातून, अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून प्रत्येक गावागावी जाऊन हा संदेश तळागाळापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही करू. इथं जमलेले माझे पत्रकार बांधव माझ्या बोलवण्यावर आले त्याबद्दल त्यांचाही मनापासून खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आताच आपण ससाणे साहेब बोललात की पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीला धावले, तर समजा आपल्या बीड जिल्ह्यासह संपूर्ण केज तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. नुकतीच आपली आता 2 दिवसापूर्वी निवड झालेली आहे. तर या माध्यमातून आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री दादा यांच्याकडे आपण गाऱ्हाणं मांडून, शेतकऱ्यांच्या व्यथा मांडून त्यांना न्याय मिळवून देणार का?
कालच आडसकर साहेबांच्या माध्यमातून आम्ही सर्व सहकारी साहेबाबरोबर होतो. आम्ही तहसीलला निवेदन दिलेलं आहे आणि येणाऱ्या काळात ही प्रत्येक शेतकऱ्याला जोपर्यंत मदत मिळत नाही तोपर्यंत आम्ही शासनाबरोबर, शासनामध्ये असलो तरी शासन.